झुगरेवाडी येथे श्री सत्यनारायणाची महापूजेचे आयोजन. कर्जत तालुक्यातील शेवटचे टोक असलेले झुगरेवाडी येथे पारंपरिक तीन पिढ्या चालत आलेली परंपरा श्री सत्यनारायणाची पूजा मिती मार्गशीर्ष शके 1946 सोमवारी 16 डिसेंबर रोजी सत्यनारायणाची पूजा आयोजित करण्यात आली होती. या सत्यनारायणाच्या पूजेला ठाणे, रायगड जिल्ह्यातून तसेच कर्जत, मुरबाड, अंबरनाथ, खालापूर, खोपोली, बदलापूर येथून भक्तभाविक दर्शनासाठी मोठ्या संख्येने उपस्थित राहतात. या सत्यनारायणाच्या वेळी रात्रीच्या महाप्रसादाचा कार्यक्रम होत असतो. येणाऱ्या भक्तभाविक या महाप्रसादाचा लाभ घेतल्याशिवाय जात नाही. यावेळी संगीत, भजन, हरिपाठ यासारखे कार्यक्रम होत असतात. रात्रीच्या वेळी जत्रेचे स्वरूप तयार होत असते. खाऊचे दुकाने, खेळणी, कटलरी दुकाने, लहान मुलांसाठी घसरगुंडी, आकाश पाळणा जत्रेसाठी येत असतात. या जत्रेचे व्यवस्थापक ग्रामस्थ मंडळ झुगरेवाडी, जयगाव, ऐनाचीवाडी, कोतवालवाडीचेही म्हसा व खांडस परिसर करत असतात. या जत्रेसाठी खूप मोठ्या संख्येने भक्तिभाविक या जत्रेसाठी उपस्थित असतात. अनेक तालुक्यातून, अनेक जिल्ह्यातून या जत्रेसाठी अनेक भक्तभाविक उपस्थित राहून आपला महाप्रसादाचा लाभ नक्की या ठिकाणी घेतला जात असतो. या जत्रेला तीन पिढ्या ही जत्रा झुगरेवाडी येथे पारंपरिक नुसार साजरी केली जात असते. अनेक वर्षानुवर्षे या जत्रेला चांगल्या पद्धतीने स्वरूप निर्माण झालेले असते. या जत्रेमध्ये अनेक कार्यक्रम, सांस्कृतिक कार्यक्रम घेतले जात असतात. त्यामध्ये भजन आलं, अनेक कार्यक्रमाचे या या दिवशी कार्यक्रम घेतले जात असतात. जत्रा ही खूप मोठ्या तालुक्यातून मोठ्या प्रमाणात ही भरली जात असते. अनेक या जत्रेला अनेक दुकाने लागलेले असतात. खाऊचे दुकाने असतात, खेळणीचे दुकाने आहेत. तसेच अनेक तरुण वर्ग तसेच अनेक ज्येष्ठ या ठिकाणी या जत्रेला आवर्जून उपस्थित असतात. या जत्रा कधी येईल याची आतुरता सर्व भक्त भाविक नागरिकांना लागलेली असते. म्हणून या जत्रेसाठी अतिमहत्त्वाचं, या झुगरेवाडी गावासाठी खूप महत्त्वाची म्हणून जत्रा ही या तालुक्यात, कर्जत तालुक्यात ओळख म्हणून त्याची निर्माण झालेली आहे.
अनेक भक्तिभाविक या जत्रेसाठी आवर्जून उपस्थित असतात. यामध्ये ठाणे जिल्ह्यातून काही, रायगड जिल्हा, कर्जत, खालापूर, मुरबाड, अंबरनाथ, बदलापूर या ठिकाणाहून भक्तिभाविक या जत्रेसाठी आवर्जून उपस्थित असतात. आणि या सर्वात महत्त्वाचं म्हणजे या महाप्रसादाचा लाभ या ठिकाणी मोठ्या संख्येने आलेल्या भक्तभाविक हा घेत असतो. अनेक भक्तभाविक
ती ही पारंपरिक वडिलोपार्जित ही सत्यनारायणाची महापूजा आहे आणि या पूजेला जवळजवळ 30 वर्ष पूर्ण झालेली आहेत. आणि या पूजेचं जे वैशिष्ट्य आहे ते म्हणजे कर्जत तालुका आणि मुरबाड तालुका या दोन्ही तालुक्यामधले जे भाविक आहेत ते अतिशय म्हणजे उत्सुक असतात या कार्यक्रमासाठी. झुगरेवाडीची पूजा येते कधी आणि आम्ही तिथं जातोय कधी आणि त्या कार्यक्रमाची शोभा वाढवतो कशी, अशी सर्वांची जी भावना आहे ती अतिशय चांगली आहे. आणि या दोन्ही तालुक्यातले जे भाविक आहेत ते स्वतः असे समजतात की ही जी पूजा आहे ही एकट्या झुगरेवाडीची नाही तर खांडस परिसर आणि म्हसा परिसर या सर्वांची मिळून ही पूजा आहे. या परिस्थितीमध्ये चांगलं त्यांचं मार्गदर्शन होतं आणि त्या भाविकांच्या मार्गदर्शनामुळेच या पूजेचं आम्ही चांगल्या प्रकारे आयोजन आणि नियोजन करतो, असं या पूजेचं वैशिष्ट्य आहे. सत्यनारायणाची जी पूजा आम्ही या वाडीमध्ये करतो सर्व भाविक मिळून, त्याच्या मागचा हेतू असा आहे की याच्यातून भाविकांची जी मनोबल आहे ते चांगलं होतं. जे काही मंडळी वाईट असतात त्यांना सुद्धा चांगलं व्यसन लागतं किंवा चांगलं मन होतं त्याचं. त्याच्यानंतर सर्व जे भाविक आहे, ग्रामस्थ आहेत, ते सर्व एकत्रित येऊन चांगल्या प्रकारचं एक प्रकारचं गावामध्ये, वाडीमध्ये एक प्रकारचा चांगल्या प्रकारचा आनंद साजरा होतो आणि त्या आनंदाच्या दृष्टीने हा कार्यक्रम आपण साजरा करत असतो. तसेच भाविकसुद्धा या ठिकाणी येऊन चांगल्या प्रकारे त्यांचा आनंद साजरा करतात, म्हणून आम्ही ही पूजा साजरी करतो. या पूजेसाठी पनवेल, कल्याणपासून मुरबाड, त्याच्यानंतर कर्जत, या पुणे जिल्ह्यातून पण या कार्यक्रमासाठी आवर्जून लोक हजर असतात.